मग खरंच त्याच्यामुळे, त्या संबंधांमुळेच मी सांगतोय तुम्हाला, फार बीजेपीचा चान्स आहे येण्याचा. <laughs> ठीक आहे. पक्ष संघटना, पक्ष बांधणी ह्या दोन गोष्टी भाजपने एवढ्या जबरदस्त ताकदीने राबवलेल्या आहे. आणि whatever your objections about BJP or any kind of ruling party you have, हे मान्यच केलं पाहिजे की संघटनात्मक पातळीवर भाजप आणि त्यांना असलेला मागून RSSचा बॅकअप, ठीक आहे, ह्या सगळ्या शिस्तीच्या विरुद्ध एक तेवढ्याच शिस्तीने आपली पक्ष संघटना उभारणं हे बाकीच्यांना महाराष्ट्रामध्ये अजून जमलं नाही. आणि भारतामध्ये ज्यांना हे जमलं होतं आधी, म्हणजे काँग्रेसला, ठीक आहे, ते आता खरं काँग्रेसने गमावत चाललेले. म्हणजे एकेकाळी महाराष्ट्रात हे चित्र होतं की राष्ट्रवादी का काँग्रेस दोघांपैकी जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये कोणाची सत्ता येईल, शिवसेना आणि भाजप एक प्रकारे अर्बन शहरी पक्ष समजले जात होते. ठीक आहे. आणि रिअल फाईट वॉज इन माझ्या जिल्ह्यात सुद्धा, मी धुळ्याचा आहे मूळचा, धुळ्यामध्ये सुद्धा राष्ट्रवादी विरुद्ध काँग्रेस हीच फाईट रंगणार होती आणि ही फाईट होणार, त्यानंतर यांची युती होणार, कारण समान विचारधारा वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी, आणि त्याच्यानंतर त्यांची सत्ता येणार. This was the play going on. तिथून भाजपने आणि शिवसेना एकनाथ शिंदे सुद्धा या दोघांनी तर दाखवून दिलं की they are not only urban किंवा शहरी प्रकारचे पक्ष, ते गावच्या राजकारणात येऊ शकतात आणि त्यांचे मुद्दे त्यांनी गावापर्यंत पोहोचवले. Which I am very sad to say की मनसेचे हे मुद्दे गावखेड्यापर्यंत पोहोचेना, मुळात शहरातच अजून नीट पोहोचेना, पण आमच्याकडे तर नाशिकमध्ये पोहोचले होते एकेकाळी. पण तिथून मग नाशिकच्या गावोगाव जाऊन एक एक तालुका पिंजून काढून देवळा, सटाणा, पिंपळनेर, साक्री, नंदुरबारचा पुढचा गट आहे, इथपर्यंत ते पसरू नाही शकलं. ठीक आहे, ते भाजपने केलेले आणि त्याच्यासाठी त्यांचे जुने स्वयंसेवक, त्यांचे जबाबदार लोक, त्यांचे जुने नेते.